श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणत आहे, आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ, आश्चर्यकारक आशीर्वाद घेऊन आला आहे. आधी उशीर होण्या अगोदर हा संदेश ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्कारिक आशीर्वाद देणारी ठरू शकतात, म्हणून दुर्लक्ष न करता या संदेशाला संपूर्ण ऐकल्यास तुम्ही ते स्वातंत्र्य, तुम्ही ते आनंद प्राप्त कराल ज्याची इच्छा, अपेक्षा तुमच्या मनात आहे. आज हा संदेश ऐकल्यानंतर तुमचे जीवन अनपेक्षित आशीर्वाद आणि दैवी मार्गदर्शनाने भरून जाईल. तुमच्यासाठी चमत्कार उलगडणार आहेत, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणा, कारण सर्व काही आश्चर्यकारकरित्या तुमच्याजवळ येत आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही असे परिवर्तन जे तुमच्यासाठी शुभ आणि आनंददायक आहे ते तुमच्या आयुष्यात येत आहे. तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल असे आशीर्वाद तुमच्या मार्गात येणार आहेत. प्रथम आपण देवाचे आभार माना, कारण देव तुमच्यासाठी सर्व काही द्यायला तयार आहे. जर तुम्ही हे स्वीकारण्यास तत्पर असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. तुम्ही पिढ्या दर पिढ्या काही त्रास सहन केले आहेत, तुम्ही आर्थिक समस्येने खूप त्रस्त झाला आहात, तर आजचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, कारण खूप काही शुभ परिवर्तन तुमच्या दिशेने येत आहे. कधीही विचार असा करा की जो सकारात्मक आहे, जो तुम्हाला पुढे नेणार आहे आणि तुम्हाला आशीर्वादाने भरणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्तीचा आजचा दिवस आहे जो मंगलमय आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी. यानंतरचे तुमचे जीवन खूप काही परिवर्तित होत आहे. देवाच्या कृपेने हा आशीर्वाद तुमच्यापर्यंत आला आहे. याचा स्वेच्छेने स्वीकार केल्यास तुम्ही चमत्काराला आकर्षित कराल. जे काही आजपर्यंत तुमच्यासाठी अशक्य होते ते देखील शक्य होताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. तुम्हाला कठीण काळात असे वाटू शकते की देव तुमच्यासोबत नाही, हे खूप काही कठीण आहे जे मी पाहत आहे. तुमच्यासाठी परिवर्तनाच्या संधी आहेत. तुम्ही त्या गोष्टींचा शुभारंभ करावा ज्या गोष्टीसाठी तुम्ही आज विचार करत आहात, कारण विचार केल्याने काहीही घडणार नाही, पण कृती केल्याने तुम्ही ते शक्य अशक्य सर्व काही प्राप्त कराल. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटत आहे ते सर्व काही शक्य करण्यात तुम्हाला देव आशीर्वाद करत आहेत. तेव्हा ते स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर आहात? जर तुमचे उत्तर होय असेल तर देवाचे आशीर्वाद येत आहेत.
देव म्हणतात, बाळा, मी ते सर्व काही कठीण संपवतो आणि तुला आशीर्वादित करतो. तुझ्या अपेक्षा पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात देत आहे. काही गोष्टीचा तुला ताण तणाव निर्माण होत आहे तर त्या कार्यापासून लांब जा, कारण त्या कार्यातून जर निरंतर तुला ताणतणावच मिळत आहे तर असे काम काहीही अर्थाचे नाही. जर तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करत आहात, तुम्ही तेवढी क्षमता ठेवत आहात तर पुढे जा, कारण तुमच्यासाठी नवीन संधी चालून येतील आणि त्या संधी तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वादही घेऊन येत आहे. देव म्हणतात, जर काही खूप अशा गोष्टी आहेत ज्यांनी तुमच्या जीवनात खूप काही चढ उतार निर्माण केले आहे तर त्या सर्व काही गोष्टींना, त्या दुःखांना विसरून पुढे जाण्यातच तुमचे हित आहे. दुसऱ्यांसमोर तुझ्या दुःखाचे रडगाणे गाण्यापेक्षा तू तुझ्या कार्यात निपुण हो. तू माझी प्रार्थना करत आहेस तर तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. काही चमत्कार घडतील, पण काही काळ थांब, त्याचा सर्व काही उलगडा होईल आणि तू ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करशील. तू सुखी होशील, कारण माझे आशीर्वाद येत आहेत. जेव्हा मी चमत्काराने तुला भरून देऊ शकतो तर तू विचार करणे थांबव आणि ते नकारात्मक विचार कधीही मनात घेऊ नकोस. तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकत असशील तेव्हा तुझ्यासाठी चमत्कार येत आहेत. विश्वासाने ऐक बाळा, मी तुझ्या समस्यांचा अंत करतो आणि तुझ्या सुखांना वाढवतो. तुझी प्रार्थना मी ऐकली आहे आणि त्याचेच उत्तर म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. चिंतामुक्त राहा, काळजीमुक्त राहा, सर्व काही मंगलमय होणार आहे. आजचा दिवस आणि आजचे परिवर्तन तुमच्यासाठी शुभ आणि शुभ घेऊन आले आहे. चिंता करू नका, काळजी करू नका, दुःखात वेळ घालवू नका. नामस्मरण करा. नामस्मरणात मी तुमच्या सतत साथ देत आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा मी तुमच्या मागे पुढे आहे. विसरून जा की तुम्ही काही कठीण पाहिले आहे. आता आनंदी आनंद येणार आहे. तुमचा उत्साह अधिक वाढवला जाईल. तुमच्या त्या सीमा पार केल्या जातील आणि तुम्ही ते सर्व काही दुःख विसरून आनंदित व्हाल. तुमचे कल्याण होईल. तुम्ही जर स्वामी भक्त आहात, हा संदेश ऐकत आहात तर या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाचा आशीर्वाद देवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.